मालाड पश्चिम येथे लिबर्टी गार्डन चौकात स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याचं लोकार्पण खासदारांच्या हस्ते विधानसभा निवडणुकीपूर्वी करण्यात आलं होतं. मात्र काँग्रेसकडून या पुतळ्याला घेऊन आक्षेप होता, त्याचाच विरोध म्हणून आज भाजपकडून मालाड येथे विरोध प्रदर्शन करण्यात आलं व काँग्रेसचे सचिव व आमदार अस्लम शेख यांच्यावरती धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भाजपचे नेते सुनील कोळी यांनी लावलाय. केवळ आणि केवळ विधानसभामध्ये त्यांना हिंदू समाज बांधवांकडून मतं मिळाले नाही म्हणून हे सगळं कृत्य आमदार अस्लम शेख करत असल्याचं सुनील कोळी यांनी म्हटलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर. आज या ठिकाणी हा ज्याचा संपूर्ण विश्वाला, संपूर्ण जगाला, संपूर्ण भारत देशाला सार्थ अभिमान आहे असे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचा हा भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी आपण बघतोय. आणि सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या स्वातंत्र्यवीर सावरकरांना विनम्र अभिवादन करतो, वंदन करतो. आणि आज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मालाड विधानसभाच्या वतीने आणि मुंबई भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी आज आपण अशा एका व्यक्तीचा निषेध करण्यासाठी उपस्थित आहेत. भारत माता की वंदे वंदे, बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम. स्वातंत्र्यकरांना नव्हे परंतु या देशामध्ये, या जगामध्ये जो जो हिंदू राहतो त्या सर्व हिंदूंना या सावरकरांचा सार्थ अभिमान आहे. परंतु एकाच व्यक्तीला या ठिकाणी हा सावरकरांचा पुतळा खटकतोय आणि ती व्यक्ती म्हणजे या ठिकाणी तांत्रिक पद्धतीने निवडून आलेला, फक्त तांत्रिक पद्धतीने या ठिकाणचा आमदार अस्लम शेख याला हा पुतळा खटकतोय, म्हणून त्याचा या ठिकाणी आपण निषेध करण्यासाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी सर्वप्रथम मी अभिनंदन करेन का ज्यांनी हा पुतळा उभारण्यासाठी अविरात्र मेहनत घेतली आणि आदरणीय खासदार पियुष गोयलजी यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं अनावरण केलं आणि त्याला खऱ्या अर्थाने सर्व अर्थाने जो जिल्हा नियोजन समितीचा फंड असतो त्या फंडची उपलब्धता करून दिली ते आमचे आदरणीय मंत्री श्री मंगलप्रभात लोढाजी यांच्या सहकार्याने या ठिकाणी युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजिंदर सिंग यांनी हा भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी उभार केला. हा पुतळा उभा करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी प्रोत्साहन दिलं त्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. परंतु खास करून या ठिकाणी सावरकरांचं शिल्प असावं असा प्रस्ताव या ठिकाणच्या स्थानिक नगरसेविका योगिता कोळी यांनी दिला आणि त्याला सर्वसंमतीने संमती दिली. ते या ठिकाणच्या नगरसेविका आमच्या जया तिवानाजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या दोघींचं या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे मुंबईचे सचिव विनोद शेलारजी, आमचे दुसरे मुंबईचे सचिव युनुस खानजी, आमचे पदाधिकारी आणि या भारतीय जनता पक्षाचे मालाड विधानसभेचे सरचिटणीस सुरेश मापारीजी, दीपक जोशीजी आणि या ठिकाणी उपस्थित आमच्या बहुसंख्येने उपस्थित असलेल्या सर्व महिला कार्यकर्त्या ज्यांनी आत्ताच स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्यांची आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी वाट बघत होतो, गणेश खणकरजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. मी सर्वप्रथम विनंती करेन की मला काही जे वक्तव्य करायचं आहे ते करण्याच्या अगोदर आपण सर्वप्रथम सावरकरजींच्या पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण करून नंतर आपण या ठिकाणी सुरुवात करेन. मी कुप्रसिद्ध समर्थक साथीदार यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. या ठिकाणी खरं तर या बाजूला आपण बघाल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं शिल्प गेल्या कित्येक वर्षापासून आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या वेळेला मालाडमध्ये मोठे कार्यक्रम होतात, मालाडमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती होते, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुण्यतिथीला ज्या वेळेला आम्ही अभिवादन करतो, जी हिंदू धर्माची धगधगती मशाल आहे ती कायम तेजोमय ठेवण्याचं काम आणि विचार आणि आशीर्वाद या ठिकाणी आम्ही घेतो. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या तीन नगरसेविका आहेत, योगिता कोळी आणि जया तिवाना, त्यांच्या सातत्याच्या प्रयत्नाने आणि या ठिकाणचे तत्कालीन खासदार गोपाळ शेट्टीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आताचे खासदार पियुष गोयलजी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मालाडचा विकास होतोय आणि मालाडचा विकास होताना आपण बघतोय का कितीतरी घरं, कितीतरी दुकानं या ठिकाणी बाधित झाली आणि जे जे बाधित झालेले होते त्यांना उचित मोबदला देऊन या ठिकाणी त्यांचं आयुष्य पुनर्वर्तित करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही केलं. परंतु या ठिकाणी आपण बघतो या रो-, रोडचं रुंदीकरण होण्यामध्ये हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचं शिल्प बाधित होणार आहे. आणि, आणि त्याच वेळेला या ठिकाणचे विभाग अधिकारी मुंबई महानगरपालिकेचे आदरणीय किरण दिगावकरजी यांच्या संमतीने फक्त या ठिकाणचं शिल्प या ठिकाणी हटवून आम्ही हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी आम्ही उभारला. आणि ज्या वेळेला आम्ही पुतळा उभारला त्यावेळेला संपूर्ण मालाडकरांनी आणि या देशामध्ये या मालाडमध्ये राहणाऱ्या सर्व हिंदूंनी याचा उचित स्वागत केला आणि त्यांना एक हिंदू धर्माचा पुन्हा या ठिकाणी गर्व म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हा पुतळा या ठिकाणी पाहायला मिळाला. हा या ठिकाणचा सर्व परिसर हा स्वातंत्र्यवीर सावरकरमय आहे. या ठिकाणचं लिबर्टी गार्डन म्हणजे स्वतंत्र उद्यान हे सावरकरांना स्मरून झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणचा विकास स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे, जी तत्व ठेवलेली आहे त्यानुसार होणार आहे. या ठिकाणी अस्लम शेख आणि काँग्रेस पक्ष आणि त्यांना साथ देणारे त्यांचे साथीदार यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहेत. फक्त मी एवढंच ठणकावून सांगतो, या ठिकाणी काँग्रेस पक्षाने विरोध करू दे किंवा हिंदू धर्माला विरोध करणारे या ठिकाणचे आमदार अस्लम शेख असून दे किंवा कोणाच्या बापाचा बाप जरी आला तरी या पुतळ्याला हात लावू शकणार नाही, एवढंच या ठिकाणी ठणकावून सांगतो.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अमर रहे, अमर रहे.
या ठिकाणी मी फक्त एवढी चेतावणी देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणचं आमचं जे आंदोलन आजचं जरी आमचं शांततापूर्ण असेल तरी या ठिकाणी अस्लम शेख आणि त्याच्या बगल बच्चांना एक चेतावणी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. हा देश, हे महाराष्ट्र आणि संपूर्ण मुंबई ही हिंदू धर्मियांची आहे आणि या ठिकाणी वास्तव करणारा सर्व हिंदू एकजुटीने या ठिकाणी काम करतो. अस्लम शेख यांनी कुठल्याही भ्रमामध्ये राहू नये. तांत्रिकदृष्ट्या तुम्ही विजयी झाले असाल तरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे आणि ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता एकजुटीने खंबीरपणे उभा असतो त्यावेळेला तुम्ही मंत्री असताना, सरकारमध्ये असताना पण जे दुष्कृत्य केलेले आहे त्यातलं सर्वात मोठं दुष्कृत्य म्हणजे त्या ठिकाणी जे मैदान आहे महाकाली रोडला मालवणीमध्ये मैदान आहे, त्या मैदानाला आपण ज्यांनी हिंदूंचा लाखो हिंदूंचा नरसंहार केला त्या टिपू सुलतानचं नाव देण्याचा आपण ज्या वेळेला धारिष्ट केलं त्यावेळेला अस्लम शेख तुम्हाला तुमची आम्ही जागा दाखवून दिली, काँग्रेस पक्षाला तुमची जागा दाखवून दिली आणि त्या ठिकाणचं टिपू सुलतान नाव असलेलं त्या ठिकाणी आम्ही खोडून आणि उपटून लावण्याचं काम केलं असेल तर या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये माझ्यानंतर बरेच वक्तव्य छोट्या छोट्या भाषणामध्ये आपल्याला आपले विचार मांडणार आहेत. मी फक्त एवढंच सांगेन की या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा राहिलेला आहे, उपस्थित राहिलेला आहे. मी अगोदरच चेतावणी दिली, परंतु येणाऱ्या काळामध्ये मालाडमध्ये ज्यांनी ज्यांनी हिंदू धर्मियांसाठी कस्ता खाल्ल्यात, ज्यांनी ज्यांनी हिंदू धर्मियांसाठी त्याग केलेले आहे, ज्यांनी ज्यांनी हिंदूंसाठी बलिदान दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी हा हिंदू धर्म वाढावा आणि या देशाची शान वाढावी म्हणून त्यांनी प्रयत्न केले, त्यांचे प्रत्येक ठिकाणी स्मारक, त्यांचे रस्ते, त्यांचे चौक हे बनवल्याशिवाय भारतीय जनता पक्ष राहणार नाही. आणि तुम्ही जर त्यांना विरोध केला तर तुम्हाला तुमची जागा येणाऱ्या काळामध्ये दाखवूया, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सर जी, क्या कहेंगे आज जो मलाड में स्थित सावरकर जी की मूर्ति है सर, उसके विषय पर अ, कांग्रेस की तरफ से एक लेटर डाला गया था, लेकिन आप आज का उस विषय पर आंदोलन कर रहे थे, क्या कहना चाहेंगे?
वीर सावरकर जी ये संपूर्ण महाराष्ट्र, पूरे महाराष्ट्र और पूरे भारत देश का अभिमान है, हमारे आदर्श है। ये कांग्रेसी नेता असलम शेख और उनके चमचों ने वीर सावरकर जी का ऑफिशियली पास हुआ हुआ न हरकत प्रमाण मिला हुआ ऐसा एक जो शिल्प, ये वीर सावरकर चौक पे जो भारतीय जनता पार्टी के माध्यम से योगिता कोहली जी हो या जया तिवाना जी हो, सभी जो हमारे स्थानिक नगर सेवक है, इनके प्रयत्न से ये पुतला उभारने को आया है, वहां पर लगाया गया है। और कहीं ना कहीं ये कांग्रेसी नेता असलम शेख के हमेशा ही हिंदू का विरोध करते हैं, हिंदुओं का विरोध करते हैं और आज उन्होंने साबित कर दिया कि सिर्फ हिंदुओं का नहीं, वो महाराष्ट्र का और भारत देश का भी विरोध करते हैं, जो उन्होंने वीर सावरकर जी का लिखित रूप में विरोध किया है और मीडिया में उन, उन्होंने उनके चमचों के माध्यम से जो विरोध किया है, इसका हम सब कड़ा निषेध करते हैं। और जो व्यक्ति, जो कांग्रेसी असलम शेख के जो चमचे हैं, उन पर कड़ी से कड़ी कार्रवाई हो, असलम शेख पर कड़ी से कड़ी कार्रवाई हो, उसके लिए एफ I R बनाने के लिए, एफ I R करने के लिए आज हम सब कार्यकर्ता यहाँ मलाड पुलिस स्टेशन में आए हैं।
इस विषय पर कहीं ना कहीं राजनीति हो रही है, ऐसा मान रहे?
बिल्कुल, ये वही असलम शेख है जिनको मलाड के हिंदुओं ने इस बार नकारा है और उनको उसके खिलाफ में भर भर के मत दिया है, वोट दिया है। तो इसका गुस्सा कहीं ना कहीं ये हिंदू मुस्लिम में वाद हो, ये कहीं ना कहीं कांग्रेस बीजेपी में वाद हो, इसी पूरे उद्देश्य के साथ में इन्होंने प्लानिंग के साथ बिना कोई पुरावे के इन्होंने ये मीडिया में बाइट देकर और कहीं ना कहीं ये यूट्यूब चैनल्स पे चलाकर एक ऐसे वाद निर्माण करने का काम ये मलाड विधानसभा में किया है। और कहीं ना कहीं इसका मुंह तोड़ जवाब आने वाले चुनाव में ये मलाड की जनता उनको देगी। वीर सावरकर जी का अपमान ये महाराष्ट्र की जनता कभी सहन नहीं करेगी।